नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या, हिंदू धर्माचा नवीन वर्ष आज सुरू होत आहे, तर नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे वर्ष आनंदात आणि सुख समृद्धीचं जावं. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला शुभेच्छा. तर चला, आपला गुढीपाडवा कसा आम्ही साजरा करतोय ते बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
यूट्यूब फॅमिली, आज आहे गुढीपाडवा. आज तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर का आपल्या दुधूनी तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्यात. तर आम्ही केलंय बघा गुढीपाडवा साजरा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
तर बघा, मी केलाय मस्तपैकी पुरणाच्या पोळीचा बेत. आपण गुढीपाडव्याला गुढीला नैवेद्य दावायसाठी पुरणाची पोळी केली आणि मी पुरणाची पोळी कशा पद्धतीने लाटते, अगदी सोप्या पद्धतीने लाटलेले आहे. तर आवडले तर लाईक करा.